पाथर्डी शहरामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जयंतीनिमित्ताने सायंकाळी शहरामधून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. बाबासाहेब आंबेडकर नगर येथून सुरू झालेली ही मिरवणूक नाईक चौक, अजंठा चौक, मेन रोड, क्रांती चौक, नवी पेठ या मार्गाने जात या मिरवणुकीचा समारोप आंबेडकर स्मारकामध्ये करण्यात आला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर पोलीस कर्मचारी यांचा सन्मान कमिटीच्या वतीनं करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, किशन हातागळे, संकेत भैया पवार, लाबन पगारे मित्रमंडळ, महेश अंगरखे, काल्याबाई शेख, बाबासाहेब नाना दिनकर, राजू दिनकर, आकाश काळोखे, संजय शिरसाट, आबासाहेब काळोखे, अमित काळोखे, राजू पठाण, दिलीप मिसाळ, दिगंबर दिनकर, दशरथ दिनकर, सुनील मातंग, जालिंदर उर्फ सोमनाथ दिनकर, मीरा दिनकर, किसन दिनकर, कचरू दिनकर, दिगंबर दिनकर, नितीन काकडे, विशाल काळोखे, योगेश दुबळे, बाबू दिनकर, महावीर काकडे आदी हजर होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या आंबेडकर नगरपासून जो कार्यक्रम झालेला आहे तो आंबेडकर नगर ते आपली नवी पेठ ते परत रिटर्न आंबेडकर कॉलनीमध्ये त्याचा उत्साह साजरा केलेला आहे. आणि आपले पोलीस अधिकारी साहेबांनी पण त्याच्यामध्ये आपल्याला एकदम उत्साह दिलेला आहे आणि त्यांचे सर्वांचे आपल्या सहवतीने आपल्या मित्र मंडळीने त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं अनुदान आपल्या महिलांचं आहे आणि महिलांनी पण आपल्याला खूप एकदम म्हणजे चांगल्या परिस्थितीने चांगल्या महिलांनी आपल्याला याच्या उत्साहामध्ये एकदम चांगलं हे दिलेलं वर्चस्व, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त पाथर्डी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते क्रांती चौक, क्रांती चौक भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज पाथर्डी शहरामध्ये जयंती मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती आणि लबनभाऊ मित्र मंडळ, कालेबाई मित्र मंडळ यांच्या वतीने पाथर्डी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या जयंतीमध्ये सकाळपासून विविध उपक्रम साजरे करण्यात आले. यावेळी
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.